नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरणातील एका नवीन घटकाविषयी चर्चा करूया. आपणासमोर सशाची माहिती सांगणारा एक परिच्छेद दिला आहे, तो आधी वाचूया. हा ससा आहे. ससा खूप भित्रा प्राणी आहे. सशाचे कान ताठ असतात. सशाचे गाल गुबगुबीत असतात. सशाचा रंग पांढरा असतो. ससा चाहूल लागताच दडी मारतो. या परिच्छेदात प्रत्येक वाक्यात ससा हा शब्द सतत वापरला आहे आणि वाचताना सुद्धा सारखे ससा, सशाचे, सशाचा असे शब्द येत असल्यामुळे ऐकायला खरंच चांगले वाटते का? नक्कीच नाही ना? आता आपण पुढचा परिच्छेद जो दिलेला आहे तो वाचूया. हा ससा आहे. तो खूप भित्रा प्राणी आहे. त्याचे कान ताठ असतात. त्याचे गाल गुबगुबीत असतात. त्याचा रंग पांढरा असतो. त्याला चाहूल लागताच तो दडी मारतो. आता बघा, आधीच्या परिच्छेद वाचताना आपण म्हणत होतो ना, ससा हे नाम सारखे दिले आहे, म्हणून दुसऱ्या परिच्छेदात ससा हे नाम एकदाच आले आहे आणि त्या नामाऐवजी दुसरे शब्द वापरले आहे, जसे की तो, त्याचे, त्याचा, त्याला. मग तुम्हाला माहिती आहे का या शब्दांना काय म्हणतात ते? अगदी बरोबर, या शब्दांना म्हणतात सर्वनाम, प्रोनाऊन. आता आपण सर्वनामाची व्याख्या पाहूया. नामाऐवजी जो शब्द वापरला जातो त्याला सर्वनाम असे म्हणतात. मी पुन्हा एकदा वाचते. नामाऐवजी जो शब्द वापरला जातो त्याला सर्वनाम असे म्हणतात. A pronoun is a word used instead of noun.
सर्वनामाचे उदाहरण तुम्हाला इथे दिलेले आहेत. कोणकोणते सर्वनाम नामाऐवजी आपण वापरतो बघा. मी, तुम्ही, आम्ही, आपण, तू, तुला, मला, माझे, त्याचे असे अनेक सर्वनामे आहेत. आता वाक्यांमध्ये सर्वनाम ओळखता येत आहेत का ते आपण पाहूया. त्यासाठी प्रश्न दिलेला आहे, खालील वाक्यातील सर्वनाम ओळखा. पहिलं वाक्य दिलेलं आहे, तू पुस्तक आण. सांगा बरं, यामध्ये सर्वनाम काय आहे? तू की पुस्तक की आण हे शब्द आहेत. आता पुस्तक तर नाम झालं, बरोबर की नाही? वस्तूचं नाव आहे म्हणजे पुस्तक हे नाम आहे. आण ही क्रिया झाली. मग राहिला कोणता शब्द? तू. तू काय आहे? नामाऐवजी वापरलेला शब्द. आता तू म्हणजे नक्की कोणी आणायचं आहे, नाम दिलेलं नाही, म्हणजेच तू काय आहे? सर्वनाम. मग उत्तर कसं लिहिणार? उत्तर सर्वनाम आणि मग नंतर तू हा शब्द लिहायचा आहे. आता पुढचं वाक्य बघू आपण. आपण घरी यावे. उत्तर काय येणार आहे? अगदी बरोबर, आपण. तिसरं वाक्य आहे, ती हुशार आहे. उत्तर काय? तर ती. कोण हुशार आहे? ती. म्हणून सर्वनाम काय आहे? ती. आम्ही खेळायला जातो. उत्तर काय आहे? सर्वनाम ओळखा बरं. अगदी बरोबर, सर्वनाम आहे आम्ही. पाचवं वाक्य बघा, तुला खाऊ मिळेल. सर्वनाम काय आहे? सर्वनाम आहे तुला. आम्हाला खूप आनंद झाला. ह्या वाक्यामध्ये सर्वनाम आहे आम्हाला. शाळेचा पत्ता त्यांना सांग. कोणाला सांगायचा आहे शाळेचा पत्ता? त्यांना. नामाऐवजी आलेला शब्द कोणता आहे? त्यांना. म्हणून उत्तर काय येणार? त्यांना. आता नवीन प्रश्न विचारलेला आहे. प्रश्न वाचूया आधी काय आहे तो. गाळलेल्या जागी योग्य सर्वनामे वापरून वाक्य पूर्ण लिहा.
तुम्हाला कंसामध्ये सर्वनाम सुद्धा दिलेले आहेत. तो, आपण, तिने, त्याला. आता हे जे चार सर्वनामे दिलेत की नाही, ते खालील वाक्यांमध्ये योग्य ठिकाणी वापरून वाक्य पुन्हा तुम्हाला लिहायचं आहे. ते वाक्य पूर्ण सुद्धा करायचं आहे. बघा, पहिलं वाक्य, सई आली व डॅश सरबत बनवले. आता उत्तर काय येईल सांगा बरं. वरचे जे चार सर्वनाम दिलेत त्यातमधला योग्य सर्वनाम वापरून वाक्य पूर्ण करा. सई आली व तिने सरबत बनवले. दुसरं वाक्य वाचूया. रामू शेतात गेला डॅश काम करू लागला. सर्वनाम कोणतं येणार इथे? अगदी बरोबर, तो. बघू वापरून आता. रामू शेतात गेला, तो काम करू लागला. ससा नेहमी हसायचा. आता वर सर्वनामे कोणती राहिलेली आहेत? फक्त दोन सर्वनामे राहिलेत, आपण आणि त्याला. मग आपण वापरून वाक्य व्यवस्थित पूर्ण होत आहे का बघू आपण. ससा आपण नेहमी हसायचा, योग्य वाटतंय का? नक्कीच नाही. मग इथे कोणतं सर्वनाम वापरलं जाईल? ससा त्याला नेहमी हसायचा. आणि शेवटचं आता राहिलेलं आहे, त्यामुळे सर्वनाम तुम्हाला सगळ्यांच्या लक्षात आलंच असेल. आपण खेळूया. लक्षात आलं का? नामाऐवजी वापरलेल्या शब्दाला काय म्हणतात? सर्वनाम. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा सर्वनामांची वाक्य तयार करा आणि ही दिलेली सगळी माहिती CW बुकमध्ये सुंदर हस्ताक्षरामध्ये लिहिणार आहात. धन्यवाद.